नमस्कार, मी राजश्री आगाशे. ऐकूया काही ठळक घडामोडी. राज्यातल्या अतिवृष्टीग्रस्त भागातल्या 31,64,000 शेतकऱ्यांना 2215 कोटी रुपये मदत देण्याचे शासन आदेश दिले असून 1829 कोटींची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर सांगितलं. घाटकोपर इथं गेल्या वर्षी बेकायदा फलक कोसळून झालेल्या दुर्घटनेसंदर्भातल्या उच्चस्तरीय चौकशी समितीचा अहवाल आजच्या बैठकीत शिफारशींसह स्वीकारला असून संबंधित विभागांना एका महिन्यात कार्यवाही करायचे निर्देश दिले आहेत, असं ते म्हणाले. EPFO अर्थात कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेनं यंदाच्या जुलै महिन्यात 21 लाखापेक्षा जास्त नवीन सदस्य नोंदणी केली असून गेल्या वर्षीच्या याच काळाच्या तुलनेत यंदा 5.55% वेतनपट वाढ झाल्याचं याबाबतच्या अहवालात म्हटलंय. यामधून रोजगाराच्या संधीत वाढ झाल्याचं आणि कर्मचाऱ्यांमध्ये आपल्याला मिळणाऱ्या लाभांबाबत अधिक जागरूकता निर्माण झाल्याचं स्पष्ट होतंय. ख्यातनाम आसामी गायक जुबिन गर्ग यांच्या पार्थिवावर आज गुवाहाटीजवळ कामरकुची या त्यांच्या मूळ गावी शासकीय इतमामानं अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू, आसामचे मुख्यमंत्री हिमंता बिस्वा शर्मा यांच्यासह अनेक मान्यवर आणि जुबिन यांचे हजारो चाहते उपस्थित होते. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज नवी दिल्लीत 71वे राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान करत आहेत. मराठी भाषेतल्या सर्वोत्कृष्ट पुरस्काराचा मान श्यामची आई या चित्रपटाला मिळाला. दिग्दर्शक सुजय डहाके यांना दिग्दर्शनासाठीचं रजत कमळ मिळालं. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.